काल संध्याकाळी आम्ही हे इथे सगळं गवत वगैरे साफ केलं. गवत खूप येतं, त्याच्यामुळे आता हे एक जुगाड केलं आहे, आयडिया. आमच्याकडे काही प्लास्टिकचे अशा हे होत्या शीट, असं त्याच्यात घालून टाकलं. गवत काढलं आणि हे शीट घातले आहेत. इथे पण लावलं एक. आंबा दाखवते. हा एक आंबा इथे आणि इकडे दोन. हा ना ऑल सीझन आंबा आहे, दोन तीन वेळा येतो वर्षातून. हे दोन आहेत. सुप्रभात, welcome to Kokan Pulse. आता आम्ही दोन दिवसासाठी आलो आहे गावाला. थोडंसं झाडांची म्हटलं बघूया कशी काय आहे स्टेटस, कारण सायली आल्यावर पहिल्यांदाच आलो आहे आम्ही. मागे पंधरा दिवसापूर्वी सायली आली होती, तर सायली ते आता गेली कॅनडाला. म्हटलं मध्ये एकदा बघून जाऊया. तर आता तुम्हाला मी आंबे दाखवते. या दोन काजू आले ते काढले आम्ही, अजून दोन आहेत काजू. हा आम्ही ना हापूस म्हणून लावला होता, हे बघा, हा काढावा लागेल. त्यानंतर इथे आतमध्ये आहे, त्या बाजूला आहे, दाखवते तुम्हाला. तो एक काढावा लागेल. हा बघा, हा एक आहे,
असं उचललं तर पडत नाही, तुटत नाही.
आणि हे बघा, ते सगळे काढायला झाले. हा पण काढायला झाला. तर आम्ही परत येणार आहोत आठ दिवसांनी, तेव्हा काढू मग. कारण थोडं अजून मला वाटतं होईल. इकडे पण आतमध्ये हे काय ना,
सात आंबे आहेत.
आठ आठ असणार.
सात
दरवर्षी आम्हाला एवढे आंबे मिळतात डझनभर या झाडापासून.
डझन कुठे?
हो, गेल्याला डझनभर होतो.
एक दोन तीन चार पाच, पाच आणि तो सहा. सातवा कुठे?
इकडेच चार आहेत हे, एक आणि हे हे चार पाच झाले, तिथे सहा सात,
कुठे कुठे पाच सहा सात? हे चार,
खाली हा काय एक आहे.
हा मग हा पाच, हा सहा. सातवा आंबा कुठे? हा एक इथे एका लांब असं गवत वाढून राहिलंय. काळक टाकतो म्हणजे जळून जात.
काजू दाखवूया.
काजूला आता मोर आलाय आमच्या इथे. <laughs>
हे बाई काज आहे,
हे बघा किती छान मोर आलाय, जोरात आलाय ह्याने, पण खूप उशिरा आला. कुठे आहे ते?
ही काज, काजाची ही काज आहे ना, साईज मोठी आहे, आता धरायला लागली आहे.
हम्म, साईज मोठी आहे ना.
हम्म. एक बोंडू बोंडू काढला मी, छान होता बोंडू.
मला वाटलेलं जंगली आहे म्हणून. जंगली नाही आहे.
त्याला मस्त तिखट मीठ लावले आणि खाल्ला.
हे दोनच जंगली आहेत आणि येतात चांगले त्याला. यावेळी लेट आला खूप.
तर आपण खूप गवत वाढलं इथे. आम्ही मटकी घातली होती, सगळं गवत झालंय इथे. आम्ही कंटिन्यूस राहत नाही ना,
मस्त फुल आलंय बघा,
दुर्लक्ष झालं.
हळदीचं फुल आहे आणि मस्त वास येतो हळदीसारखा. हुशारला वास मस्त येतोय,
काय करायचं मग आता?
का माहिती,
हे आमचं
एकदम हळदीचा वास.
वांग्याचं झाड आपलं मेलं नाही, दाखवते मेलं कसं.
हम्म, सुकलं ते, एक बाजू सुकली आहे ती.
आता हे बघा, आमचं एक स्पेशल गिफ्ट आहे.
स्पेशल गिफ्ट आहे मसूरकरांसाठी, गार्डनिंगसाठी.
कॅनडा गिफ्ट. हां, पाठ दुखते म्हणून. बस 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 तिथे.
हे असं बसायचं गार्डनमध्ये आणि इथे सगळी अशी अवजारं ठेवायची, अशी काय गार्डनिंगची असतील ती.
<laughs> आणि वाकायचं.
हे स्पेशल गिफ्ट आहे फ्रॉम स्पेशल पर्सन.
<laughs> हां हां.
आता मी तुम्हाला डेमो करून दाखवणार आहे. हे असं काढताही येतं. हे असं उंच बसायचं असेल तेव्हा, आणि असं उलटं केलं ना, दाखवते तुम्हाला की आपण खाली असं जसं पाटावर बसू शकतो ना तसं बसायचं असं, म्हणजे आपल्याला असं साफ करायचं असेल काही असं. आणि इझी आहे फोल्ड करायला पण. हे बघा, हे असं इथे असं दाबायचं आहे, असं फोल्ड होतं. छान आहे. इथे असं दाबलं ना असं की फोल्ड होतं. तर मी तुम्हाला दाखवते मक्याचं. खाल्ले आम्ही, पांढरा मका आहे हा पांढरा.
तिथे काय करते? ते घेऊन काय करते?
ते बसते मी, एक डेमो पण होईल.
खालून सरळ काप.
हे बघा, हे काढले आम्ही काल, खाल्ले आम्ही उकडून.
सफेद मक मका आहे गावठी. आता पावसाळ्यात लावणार मी. हा उन्हाळी आहे,
एकदम टेस्टी आहे. आता मी हे काढते, इथे बसून काय हे होणार नाही काम.
पावसाळ्यात छान येईल. <laughs> टिपॉय
हे आता बाजूला ठेवूया.
फटका मारते आता ते गवत सारखं बांबू सारखं झालंय ते.
असं ओढायचं,
हम्म, ओढलं तरी चालेल.
याच्यातली कणसं काढणार आणि घेऊन जाणार.
जी पहिल्यांदा आलेली ना सगळी भरीव कणसं होती, आता एवढी भरीव नाही.
मसूरकरांची पाठ दुखते म्हणून मी हे करते सगळं काम. असं काढता येईल का?
हम्म,
पण माती नाही आहे.
इथे दाखवतो इकडे. हे धर, असं कापडायला लागेल.
अरे वा, जेनू काम तेनू.
पाच मिनिटात झालं कापून. मी आणते. आणि आता हे तिकडे टाकूया आपण जाळायला कोपऱ्यामध्ये.
पाठ दुखण्याचं कारण इथे चालत नाही. त्याला एवढं कापून पूर्ण करतो, नंतर भेटू.